One, two, three.
कोण आलंय बघ.
हॅलो, सुस्वागतम सगळ्यांना, नमस्कार. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सर्वांना आणि प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आई जरीमरी मंदिर दरवर्षी अनेक उपक्रम ला- राबवत असतं. मी गेली दोन वर्ष सरांसोबत इथे होम मिनिस्टर सॉरी पथनाट्य वगैरे केले कार्यक्रम बरेचसे आणि अनेक कार्यक्रम केले. सो माझं भाग्य आहे की यावर्षी मला होम मिनिस्टर हा कार्यक्रम इथे राबवण्याची संधी सरांनी दिली. त्याबद्दल सर्व अचानक मित्रमंडळ पदाधिकारी, समस्त रहिवासी आणि कैलास सर त्याच्याप्रमाणे सर्वांचेच मी मनपूर्वक खास आयोजित केलेला होम मिनिस्टर कार्यक्रम आहे. सो आपण काही वेळातच चालू करतोय. तर या कार्यक्रमात सर्वांनी सहभाग घ्यायचा आहे, मनोरंजन करायचं आहे, खेळ खेळायचे आहे. मनोरंजनात्मक खेळ असणार आहेत, विनोदी उखाणे असणार आहेत, चुटकुले असणार आहे. सो मी सर्वांचे पहिल्यांदा अं, जर काही माझ्या बोलण्यातून अव- अनावधानाने काही गेलं असेल तर माफी मागतो. सो थोड्याच वेळात आपण चालू करूया. माझ्या बरोबर आहेत सार्थक आणि माझी वाईफ बायको आहे अनुश्री. जरा त्यांच्यासाठी पण जरा जोरदार टाळ्या आणि समस्त माता भगिनी तुमच्यासाठी स्वतःसाठी जरा जोर- बाप्पा! गणपती बाप्पा! आता एक गाणं लागेल, मस्तपैकी उजव्या साईडने बॉल पास करायचा आहे. सार्थक गाणं लावेल. सार्थक इथे बघून लावू नकोस हा, नाहीतर मग कोण जर ताई माई अक्का रागवले तर मग त्याची जबाबदारी तुझी. ओके, गाणं बंद झाल्यानंतर गाणं बंद झाल्यानंतर ज्याच्याकडे बॉल असेल तिने आज कोणाचा तरी वाईट चेहरा बघितलेला आहे असं समजायचं. ओके, सार्थकने काय गाणं लावलंय, वा.
तुझी माझी जोडी जमली ग, अशी झकास पोरगी भेटली. तुझी माझी अशी झकास पोरगी भेटली.
नाचायचं.
गोरी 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 गोरी.
श्री जरीमरी आई मंदिर हळदी कुंकू समारंभ आणि आपण बोलत आहोत हो. नाचायचं पण आहे हा का, नाचायचं तुम्ही पण. जॉईन या ना, या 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 जॉईन होऊ शकता, अजून पण जॉईन होऊ शकता हा का, या जॉईन होऊ शकता हा का. हळू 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 हा, पुन्हा घालू नका हा.
हो हो, काय गाणं लावलं, नाच गाणं बघता जोरात. आणि तुम्ही टाळ्या वाजवा, अरे टाळ्या वाजवा. अरे हारल्यानंतर हारल्यानंतर कोण हसतंय यार? हा हारल्यानंतर कोण हसतंय? अच्छा या. अरे आयुष्य पण म्हणजे किती दिलदार मनाचे आहेत बघा. जरा जोरदार टाळ्या जरा वाजवा. या ना, दोघींनी या ना, दोघींनी या ना, या. आणि हारल्यानंतर कोण हसतं? हारल्यानंतर हे हसतं. जरा यांच्या स्माईल साठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हा आता बघा बघा फायदा झाला की नाही? बाहेर जा घेणार म्हणजे आऊट जाणाऱ्यांना पण चॉकलेट त्यांनी आणले बघा. जरा जोरदार टाळ्या घेऊन या ना, जरा दोन चार या. नाव सांगा, नाव सांगा.
स्वाती मयूर तांबोळी.
स्वाती ताईंसाठी जरा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. आणि काहीतरी उखाणा गाणं बिणं म्हणणार आहे. हा उखाणा तो माईक चावत नाही जवळ.
शिर्डीचे साई, सिद्धिविनायकचे गणपती, मयूररावांचं नाव घेते अन्वी आणि विवानची आई.
हा मोठ्याने. शिर्डीचा साई आणि कोण? सिद्धिविनायकचे गणपती. सर्व देवदेवता त्यांनी एकत्र आणले. त्याला धन्यवाद. जरा चॉकलेट घ्या, या. हा हे घ्या. आउट झाला. अरे वा, काय खरं भारी हा. जरा खरं सांगा दोघींनी, खरं सांगा, सकाळी सकाळी भांडलेलात का एकमेकांबरोबर? मग जास्त प्रेम दाखवलं असणार एकमेकांबद्दल. कारण कसं माहितीये, जास्त गोड पण आपल्याला डायबिटीस करू शकतो. हा जरा जो डायबिटीस आहे ना, जरा मस्त कणकणीत असं नाव सांगा आणि उखाणं घ्या. नाही तर काहीतरी गाणं बिणं, देवाचं गाणं वगैरे सांगा. गावचं अरे अप्रतिम, जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे खरंच.
देवारी चंद्र राजा गो हरी चंद्र राजा, त्यांची तारामती राणी गो तारामती राणी, त्यांचा रोहिदास बाल ग रोहिदास बाल.
आणि खरंच सांगतो, आजी खरंच मला ना आजीची आठवण आली, कारण माझी आजी नाही आहे, माझं गावी शिक्षण झालं आणि माझी आजी अशी छान गायची. सो मला खरंच होणार आहे. चला आता फायनल राऊंड होणार आहे. आता फायनल राऊंड चालू. Okay, one two three start. लक्ष द्या सगळ्यांनी, तुम्ही सगळ्यांनी लक्ष द्या. हा वन टू थ्री स्टार्ट. या खरं या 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 इकडे. नाव सांगा, नाव सांगा तुमच्या. टू थ्री स्टार्ट. लगेच. हा एक एक जरा जोरदार टाळ्या. हा गेम होईपर्यंत टाळ्या वाजल्या पाहिजे, टाळ्या वाजल्या पाहिजे. स्पिरिट स्पिरिट अतिशय सुंदर. दोन्ही अंतर सेम आहे का? अच्छा, बघूया कोण जिंकतंय, त्या फेरीतून कोण जातंय पुढच्या फेरीत. दोनच उरले. भांडा भांडा भांडा, हे गेम आहे. यस, उसका बोलते. उखाणा, गाणं काही म्हटलं ते चालेल.
श्वेता हिरू धोपटे.
हा, श्वेताताई, श्वेताताईंसाठी जरा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. हा, उखाणा घ्या. नाही येत असेल तर नाही. हा,
उगवत्या सूर्याला चंद्र म्हणतो हास, हिरूरावांचं नाव घेते होम मिनिस्टर दिवशी खास.
जरा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. जरा जोरदार टाळ्या. नाही, याची काही गरज नाही म्हणा. ठीक आहे, चल, जरा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. हे चॉकलेट, चॉकलेट. ओ ताई, मी मला नको चॉकलेट. चला, धन्यवाद. चला, वर्ष पूर्ण होत आहेत आणि या निमित्ताने या हनुमान जयंतीला पालखी सोहळा, हो बरोबर ना सर? पालखी सोहळा या हनुमान जयंतीला मोठा भव्य दिव्य पालखी सोहळा हा कार्यक्रम होणार आहे. अर्थातच सरांनी नाही बोलवलं तर मी नक्की येणार आहे, माझी फॅमिली नक्की येणार आहे, आम्ही सगळेजण येणार आहे. तुम्ही सगळ्यांनी या पालखी सोहळ्यात सहभागी व्हायचं आहे. आणि पन्नास वर्ष साधारण गोष्ट नसते एका मंडळाला. मंडळ येतात आणि मंडळ जातात, पण आई जरीमरीच्या आशीर्वादानं हे मंडळ अचानक मित्र मंडळ गेली पन्नास वर्ष धडाडीने उत्स्फूर्तपणे उपक्रम राबवत आपली पन्नास वर्ष राबवलेली आहे. जरा जोरदार टाळ्या सर्व मंडळासाठी, सर्व पदाधिकाऱ्यांसाठी आणि सर्व तुम्हा रहिवाशांसाठी सुद्धा टाळ्या वाजल्या. एक नंबर, जरा जोरदार टाळ्या. तिकडे जायचंय. ओ हो, आमचे अहो आले ना, अहो
लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातला असा, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोह
चला या या.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी माझा फोटो माझा काढ.
हा,
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल,
वा वा,
माझा फोटो माझा काढ.
एक नंबर. जरा जोरदार टाळ्या. वा वा वा, चला, नाईस वा, होम मिनिस्टर. चला, एक नंबर. चला, व्हेरी गुड.
वा वा. जरा जोरदार टाळ्या सगळ्यांसाठी झाला पाहिजे. सगळ्यांनी या इथे, इथे या, इथे या. जे स्पर्धक आहेत फायनलिस्ट, या या या, सगळ्यांनी या. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सगळ्यांसाठी. ओके, आणि सार्थक माझं game one two three start. Idli sambar sambar. हा हा, या या. बघितलं मी, बघितलं की नाही बघितलं. या या. सेकंड आहे ना. हा, या. मी यांना ठेवलं. Thank you so much. या, ठीक आहे.
मला येत नाही.
माझ्यावर राग काढला तरी चालेल. गाणं बोला, हिंदी गाणं बोला, डायलॉग बोला, बोला. तुला मराठी बोलायला समजत नाही, इंग्लिश मध्ये बोलू
तुला मराठी बोलायला समजत नाही, इंग्लिशमध्ये बोलू.
नको, मला इंग्लिशच समजत नाही. तुम्ही बोला, नाव सांगा. जरा चॉकलेट द्या. हा हा, हे घ्या. जरा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. ताई, तुमचं नाव?
अनिता दीपक बांदेकर.
नाही, टेन्शन नका घेऊ, झालं ना, हारजीत होते. हा, काय गाणं बिणं काय
झालं.
नाव, उखाणा वगैरे? शंकराची पिंडी सोडून.
जवळच सासर जवळच माहेर, दीपकरावांनी केला मला सौभाग्याचा आहेर.
हा, जवळ भांडूप मध्ये, बरोबर. म्हणून तर बघा, बरोबर आहे आपल्याला भेटणार आहे आपल्याला दोन हजार पंचवीस चे होम मिनिस्टर. बघूया पैठणीचं मानकरी कोण होतं. जरा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. चला, हा, चला माईक. हो, यस यस, thank you. अचानक मित्र मंडळाच्या सगळ्या व्यवस्थापन मंडळासाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. अतिशय सुंदर आणि नियोजनबद्ध कार्यक्रम त्याने राबवलेला आहे. ओके ताई, रेडी आहात? ओके, घ्या देवाचं नाव आणि बोला. One two three start.
Prasanna Prathamesh Prajnesh अ, रोहन चंद्रमोहन तन्वी सिद्धेश सौरभ शुभम आर्यन प्रतीक रंजन रजनीकांत अ, राकेश रोशन परे परेश सुरेश नरेंद्र सुरेंद्र अ, तन्मय चिन्मय शांताराम आत्माराम.
वीस सेकंद. हा, कोण फर्स्ट? या या दादा या. हो दादा, दादाला नको हात लावू, तुमची बायको जिंकली आहे पैठणी. जरा जोरदार टाळ्या. कशाला गालाला हात लावतो यार? जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. या इथे या. आणि त्या पाच जणांसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे जरा. खूप अतिशय सुंदर आणि अतिशय बघा, कोणताही गेम कोणताही गेम असू दे, ते शेवटपर्यंत खेळायचे स्पिरिट असते, बरोबर ना? सो या ताईंसाठी जरा जोरदार टाळ्या, माझ्या ताईंसाठी जरा झाल्या पाहिजे. खूप छान पद्धतीने खेळल्या, पायाचं दुखणं असून सुद्धा. हा, आणि त्यांच्यासाठी ह्या ताई, तुम्ही या बाजूला या. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सगळ्यांसाठी. खूप छान प्रयत्न होता, सगळ्यांनी खूप छान पद्धतीने केलं.
आता एन्जॉयमेंट झाली आमची.
Thank you so much.
हप्ताभर आम्ही कामं करून सगळे इथे एन्जॉय करायला आलो आणि ते झालं. खूप छान झाला, सुंदर झाला, छान झाला, खूपच छान आवडला मला.
Thank you so much.
पुढल्या वर्षी पण तुम्हीच या.
आहे
छान होता कार्यक्रम, आम्ही खूप एन्जॉय केला.
आणि मला परत संधी मिळाली.
खूप एन्जॉय केला हा कार्यक्रम. सगळ्याच अ, आम्ही अ, भगिनींनी हा कार्यक्रम एन्जॉय केला आणि खूप सुंदररित्या त्यांनी आम- म्हणजे जे काही गेम्स किंवा जे काही आम्हाला अ, खेळ खेळवले ते अ, म्हणजे फारच सा- सुंदर होते. आणि अ, मीही पहिल्यांदाच पैठणी जिंकत आहे, <laughs> त्यामुळे खूप छान वाटतंय.
छत्रपती शिवाजी महाराज की मातेचा. धन्यवाद भाई. होतकरू आहे, निवेदक आहे, रंगेरी पडद्यावरती टीव्हीवरती तर येणारच आहे कलाकार म्हणून. त्याचं वक्तृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्व देखील छान आहे. त्याबद्दल सावंत सर तुझे आभार मानतो. अशा कार्यक्रमानेच पुढे आलं पाहिजे. सगळे छोटे असतात. आदेश बांदेकर साहेब पण आमचे शिवसेनेचे उपनेते सचिव आहेत, पण ते देखील काळा चौकीला अशाच प्रकारचे कार्यक्रम करायचे, सांगत होते कधी कधी आम्हाला, आणि त्यातूनच ते मोठे झाले. ते तर असे म्हणाले, शिवसेनेमध्ये मी बालपणापासून होतो, सायकलवर वडापाव खात जात असताना शिवसेनेचा प्रचार करायचो. म्हणजे असे व्यक्तिमत्व आपल्यासारखंच कुठेतरी मोठं होतं. आणि म्हणून तुला देखील मी सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. जरीमाई माता तुला उदंड आयुष्य लाभो, तुझ्या कलाकार क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे यश हो अशी तुला विनंती करतो. आणि होम मिनिस्टर धन्यवाद, आभारी आहे, शुभेच्छा. कारण मजा येते जरा असं काय करताना, आणि प्रेम आहे ना चाळीतच मिळू शकते, बिल्डिंग मध्ये नाही मिळत.
आज कामवाली बाई पण नाही आली.
पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.